कधी आणि कसं काढतो.
हां, तर अक्षूचं बघा चालू आहे रांगोळी काढायचं. तर आज धनत्रयोदशी आणि अनु इथे येऊन बसली. अनुचं पण आंघोळ वगैरे झाली आणि इथं रांगोळीत खेळत बसली अनु. आणि अक्षूचं चालू आहे असं रांगोळी काढायचं. माझं पण कामं झालेत बऱ्यापैकी. तर कशी काढली रांगोळी?
नक्की सांगा.
हम्म? हा, नक्की सांगा अनु म्हणते. तर कपडेही धुवून झालेत आणि आणि आपल्या झाडाला बघा फुलं किती छान लागलेत. तर हे बघा, अजून काढली नाहीत फुलं. आणि हे बघा, हे पण नर्सरीतून आणलेलं होतं. तर हे जास्वंद छोटंसं आहे, थोडंसं नारंगी कलरमध्ये आहे. आणि आज ह्याला बऱ्याच दिवसांनी कळी लागली होती, फुल लागले आज. आणि आपल्या गोकर्णाच्या सुद्धा वेलाला फुलं लागलेत भरपूर. आणि हे फेवरेट माझं. तर कपडे वगैरे सगळं बाकीची कामं झाली, झाडलोट म्हणा. आणखीन आता अख्खा मसूर भिजत घातलाय, तर भाजी अख्खा मसूरची करणार आहे. आणि आज ना तिळाच्या करंज्या पण करणार आहे. काल खोबऱ्याच्या केल्या होत्या, आज थोड्या तिळाच्या करायच्यात. तर तिळाच्या करंज्या ह्यांना आवडतात म्हणून ह्यांच्यासाठी आता करायच्यात. तर मैदा मी सकाळी थोडीशी कणिक मळून ठेवली. शेजारच्या कुकरचा शिट्टीचा आवाज यायला लागलाय. काय तिकडं झाडू काय करायचं आता? झाडून काढणार आहे का? आता झाडू घेऊन गेल्या बघा तिची रांगोळी मजवायला. आहे का?
जाता काय नो माझ मग. आई आई गो, धर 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 धर.
तर बघा, इथं मळून झाकून ठेवले कालच्या आपल्या करंज्या. तीळ काल भाजले होते, तर इथं सारण तयार करून ठेवलंय तीळ आणि गुळाचं. आणि कालचं खोबऱ्याचं एवढं सारण शिल्लक राहिलं. आणि काल थोड्या झाल्या, आता आज थोड्या करंजाला भरपूर वेळ लागतोय. तर आता आज नाही स्वयंपाक करून जेवण झाले किती बाकीचं आज करंजाचं करणार आहे. अजून चिवडा करायचा राहिला नाही. लाडू काय विकत आणायचे थोडेसे. तर बुंदीचे लाडू काय करताय घरात येत पण नाही आणि तयार करून आणायचं म्हणजे इतकी गर्दी तिथं ना. जाऊ दे म्हटलं किलोभर विकत आणायचे आणि जास्त कोण खात पण नाही.
अनुचं बघा काय खायचं, चकली खायचं चालू. रांगोळी काढून दमलं बाळ आहे की नाही. आणि अनुचा हा बड्डेचा ड्रेस आहे. अनुचा वाढदिवस होता ना त्यावेळी आम्ही घेतला होता. चकली टिक्को आहे, टिक्को लागली. आणि अनुच्या शाळेला सुट्ट्या लागल्यात. अनु तरी पण लागली माग शाळेला सोड म्हणून. आणि शाळा चालू होती त्यावेळेला शाळेत जात नव्हती, म्हणजे जायची पण बसत नव्हती, मला बसवून घ्यायची. आणि आता सुट्ट्या लागल्यात तर म्हणती शाळेला सोड. तर हे बघा रांगोळी अनुची अक्षून काढलेली. अनुची म्हणले मी, अक्षून काढली आहे है ना. तर अनु बसले बघा इथं, अक्षू लागले गोळे करून द्यायला मला. तर कणिक ना सुकून जाते म्हणून असं ओलं करून कापड टाकले, रुमाल स्वच्छ धुतलेला. आणि अजून जेवण करायचं आहे, तर इकडं जेवण आणून ठेवले, परत तिकडं गॅस खाली घेतलाय. इथं मी लागले मळ्या काय ते लाटायला. आणि बघा तेल आता ठेवलंय तापत, गॅस खाली घेतल्या मग परत जायला येत नाही म्हणलं. तर आता तिळाच्या करंज्या, तर एवढं अजून सारण राहिलंय, तर आता तिळाच्या करंज्या करायचं चालू आहे. तर एवढ्या झाल्या बघा आपल्या तिळाच्या करंज्या. तर आता इथलं सगळं आवरायचं आहे वरचं, तर सगळं झाडून जेवण करून घेतलं आम्ही, काढून आता आवरत इथलं. आणि केल्या केल्या असं देवाजवळ ठेवल्या होत्या. भरपूर असं ऊन पडलंय. तर आज धनतेरस बघा आणि दिवाबत्ती लावले. तर आज ना यमदीपदान पण आहे. तर असा कणकेचा दिवा आपल्याला दक्षिणेला तोड करून ठेवायचा आहे म्हणून तयार करून घेतलाय. दिवे लावायचे, दिवे पण सगळे आपण तयार केलेत. त्रयोदशी आणि यमदीपदान आहे म्हणून ना कणकेचा दिवा किंवा आपल्याला आपला जो साधा असतो दिवा तो जरी ठेवला दक्षिणेला तोंड करून तरीही चालतो. आपण नेहमी कसं दक्षिणेला कधी तोंड करत नाही ना दिव्याचं, कायम पूर्व किंवा उत्तर असं तोंड केलेलं असतं. तर आज मात्र यमदीपदान दिवशी आवर्जून वर्षातले एकच दिवस असतो की तो आपल्याला दक्षिणेला तोंड करून दिवा ठेवायचा असतो. त्यामुळे ना आपल्याला अकाली काही मृत्यू म्हणा किंवा कुठलंही संकट म्हणा असं येत नाही, म्हणून हे दीपदान करायचं असतं. शक्यतो होय झालं जमले तर कणकेचंच करायचं, नाही जमलं तर आपला साधा दिवा ठेवला मातीचा वगैरे, आपली जी पंती असते ती जरी ठेवली तरी पण चालते.
आलो हे ठेव गं आज.
त्याला इस्त्री करली असती जरा.
आता तर हाय खाली इस्त्री.
ए, चादर घे, चादर घे पडदेशी.
हां. तर ना कणकेचा असा दिवा लावलाय, तर आता बाहेर ठेवते मी. तर आजची पूजा बघा धनत्रयोदशीची अशी सगळी मांडली छान अशी. तर 7चं टाईम होतं, 7 ते 8:20 पर्यंतचं. तर आत्ता म्हणून त्यामुळे उशिरा मांडली मी. वगैरे सगळं मांडून झालं, आता स्वयंपाक अजून करायचा आहे. बघू आता स्वयंपाकाचं अजून काय करायचं ते. आणि आज चिवडा करायचा असं ठरवलं होतं म्हणून मग अशी ना भरपूर असा मी लसूण सोलून ठेवलाय. पण हे बाकीचेच तोपर्यंत कामं सगळी लागली आणि तोपर्यंत ह्या त्यांचं किल्ल्याचं ते इतकं सगळं ना आणून तर काय गप्पच बसेना. आणू तर पाणी ओत काय कर चिखलात खेळ तिचं चालू होतं. त्यामुळं मग तिथं काय आतबाहेर आतबाहेर करण्यात किती वेळ गेला. तर दिव्यांची रोषणाई बघा किती छान दिसते. आणि आपल्याला लावलेला इथं दिवा.
तर आता चिवडा करायचं ठरलं अचानक. आता लसूण ठेवला होता सोलून दुपारी, तर अजून थोडा येणे म्हणतात कमी पडायला लागलाय, तर सोलायचा आहे. आणि आता ही चिवडा तर भाजके पोहे आणलेत हे बघा असे. तर असा चिवडा आम्हाला आवडतो भाजक्या पोह्यांचा. तर अशी 2 पाकिट आणली होती. चिवडा कसं भरपूर लागतो घरात पण म्हणा द्यायला घ्यायला. तर हे असं ना आपली जी गव्हाची चाळण असते ना त्याने चाळून घ्यायची, म्हणजे काय बारीक सारीक ह्याच्यात असेल ती पडते आणि आपले पोहे तेवढे वरती राहते. तर एकदम कुरकुरीत असं आहे, नाहीतर गरम करून घ्यावे लागतात जर कुरकुरीत नसले तर, पण चांगले आहेत आपले. आम्ही आता मारुतीला शनिवार कायम जातो ना, तर वेळ झाला जायला, आता जाऊन आलो. मग म्हणलं आता चला तर आज करूया मग. आणि ह्या टपात आपलं हलवायला चांगलं पडतं. तर स्वच्छ असा पुसून वगैरे घेतला टप, पटकन होते. आणि हे बघा असं खाली ना गदाळ जे खाली आहे ते पडतंय आपलं. असं आपलं दुसरं काही याच्यात घाण नसते, चांगलं असते आपलं. तर असं करून तर आणूच बघा असंच खायचं चालू झालंय आता. अजून चिवडा केला नाही, असंच खायचं चालू.
थोडं थोडं टाकाय.
हो. किती वाजता?
झाले ते मला वाटतं ते कमी पडेल, पण झाले.
थोडं.
नाही.